आहेत त्या सर्व शोधून काढल्या. तेलंगणामध्ये गेले, आंध्रमध्ये गेले, निजामकालीनसुद्धा त्या नोंदी त्या ठिकाणी काढल्या. जवळपास सत्तावन्न लाख नोंदी त्या ठिकाणी सापडल्या. आणि नियमाप्रमाणे ज्याच्याकडं कुणबी जातीचा पुरावा आहे त्या त्यांना कुणबी हे सर्टिफिकेट द्यावं लागतं आणि कुणबी सर्टिफिकेट मिळालं म्हणजे आपोआप त्यांना ओबीसीच्या सवलती मिळतात.
बरोबर.
त्याच्यानंतर त्यांनी तिसरी मागणी काढली की सगळे सोयऱ्यांना द्या. म्हणजे प्रत्येक वेळेस त्यांच्या मागण्या बदलत गेल्यात. आणि मराठा समाज हा मोठा समाज आहे आणि म्हणून मोठ्या समाजाला एकत्र करून भावनिक आव्हान करून शासनाला वेठीस धरण्याचं काम त्यांनी सातत्यानं या ठिकाणी केलं. आणि म्हणून काल जे त्यांनी फडणवीस साहेबांवर वक्तव्य केलेलं आहे त्याचं समर्थन कोणी करणार नाही, निषेधच करेल की देवेंद्र फडणवीस या राज्याचे पाच वर्ष मुख्यमंत्री राहिलेत, आता दोन वर्षापासून उपमुख्यमंत्री आहेत आणि एका मोठ्या पक्षाचे ते एक जबाबदार नेतेसुद्धा आहे. आणि म्हणून असं कृत्य ते करतील किंवा ते याच्यात करतील किंवा त्यांच्याबद्दल असं बोलणं म्हणजे हे काहीतरी कोणाची तरी स्क्रिप्ट वाचून, मग ते शरद पवाराचे असू शकते, उद्धवजी ठाकरेंचे असू शकते, की हे या ठिकाणी राजकीय स्टेटमेंटसारखे स्टेटमेंट त्या ठिकाणी ते करायला लागलेले आहेत. आणि म्हणून निश्चित त्यांनी जे काही माननीय फडणवीस साहेबाबद्दल त्यांनी स्टेटमेंट केलं त्याचा आम्ही जाहीरपणानं निषेध करतो.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट, मनोज जरांगे यांची भूमिका सातत्यानं बदलत गेली. आधी मराठवाड्यातील मराठा समाजाला आरक्षण, त्यानंतर त्यांच्या सगळे सोयरे, त्यानंतर सरसकट मराठा समाजाला आरक्षण, या सगळ्याकडे तुम्ही कसं पाहताय?
हे बघा, <clears throat> खरं म्हणजे मराठा समाजाला सुद्धा आरक्षण सुरुवातीला जर कोण दिलं असेल तर ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं. फक्त दिलं नाही तर ते हायकोर्टामध्ये टिकवलं. पण नंतर सुप्रीम कोर्टामध्ये ज्यावेळेस हे प्रकरण गेलं त्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब होते आणि त्यांचे मार्गदर्शक शरद पवार साहेब होते. यांनी हे आरक्षण टिकवण्यासाठी जी भक्कम बाजू सुप्रीम कोर्टात मांडायला पाहिजेत होती, वकील लोक चांगले लावायला पाहिजेत होते, तेवढं त्या ठिकाणी त्यांनी केलं नाही म्हणून सुप्रीम कोर्टामध्ये ते रद्द झालं. आणि परत ज्यावेळेस त्यांनी मागणी केली त्यावेळेस पूर्ण कायदेशीर अभ्यास सुप्रीम कोर्टामध्ये राहिलेल्या त्रुट्या त्या ठिकाणी मागासवर्ग आयोगाची स्थापना करून त्यांच्याकडून अहवाल घेऊन कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण मराठा समाजाला एकनाथराव शिंदे साहेबांनी या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांनी आता यावेळेस दिलेलं आहे. आणि तेही ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धक्का न लावता त्यांनी आरक्षण दिलेलं आहे. आणि त्यांनी जी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ दसरा मेळाव्यात घेतली होती ती पूर्ण करून दाखवली.
आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, काल त्यांनी सागर बंगल्याकडे येतो असं सांगितलं होतं. आज अखेर संचारबंदी लागू झाल्यानंतर त्यांनी माघारी आंतरवलीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आणि आणखी पुढे जाऊन आता त्यांनी त्यांचं जे उपोषण आहे ते स्थगित केल्याचं पाहायला मिळते. आता ते साखळी पद्धतीने उपोषण करणार आणि राज्यभर दौरा करणार असं त्यांनी म्हटलंय.
हे बघा, खऱ्या अर्थानं मराठा समाजासाठी लढणारे मनोज जरांगे हे मराठ्यांच्याच मुलांना त्या ठिकाणी वेगवेगळ्या पोलीस केसमध्ये फसवत आहेत. कधी ते म्हणतात रस्ता रोको करा, कधी म्हणतात उपोषण करा, कधी म्हणतात वृद्ध लोकांना उपोषण करा. आणि ह्या ज्या काही शेकडोच्या याच्यामध्ये कधी कोणाची जाळपोळ त्या ठिकाणी आंदोलनामध्ये होते. आजही एक बस जालना जिल्ह्यामध्ये जाळल्याची बातमी आम्ही पाहिली. आणि याच्यामध्ये हे सगळे ते मराठा समाजाचीच मुलं त्या केसेसमध्ये अडकायला लागलेले, भविष्य या सगळ्या लोकांचं खराब व्हायला लागलेलं आहे. आणि म्हणून मनोज जरांगे हे जर मराठ्यांच्या गोरगरिबांच्या मुलांच्या भविष्यासाठी जर लढत असतील तर अशा प्रकारचे आक्रमक आंदोलन करून हे मराठ्यांच्याच मुलांचं त्या ठिकाणी नुकसान करत आहे असं मी म्हणेन.
Thank you sir.